सकाळ समूहाकडून नवी मुंबईतल्या वाशीमध्ये राज्यातल्या अठरा साधू संतांच्या पादुकांचा दर्शन उत्सव सोहळा साजरा होतोय. या सोहळ्याचा आज दुसरा आणि शेवटचा दिवस आहे. वाशीतल्या सिडको प्रदर्शन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड या उपक्रमाअंतर्गत Paduka Darshan Utsav पार पडतोय. भाविकांना पादुकांचं दर्शन मोफत घेता येणार आहे. दरम्यान दर्शनाला आलेल्या सिने कलाकारांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी श्वेता भालेकर यांनी.
खरं तर सकाळ समूहाचे खूप खूप आभार की त्यांनी महाराष्ट्रातली संत मंडळी आज आमच्या दर्शनाला आणली आहे. आमचं भाग्य म्हणू आपण. आणि महाराष्ट्र खरंच भाग्यवान राहिला आहे, कारण सगळी संत इथेच आहेत, त्यांचे विचार आमच्यामध्ये आहेत. आणि अक्षरशः मी बाबांचं दर्शन घेताना, म्हणजे मी साई भक्त आहे, स्वामींचं दर्शन घेताना आजही आत्ताही माझे डोळे पाणावत आहेत. म्हणजे मी शिर्डीला जायचा माझा अट्टाहास होता, गेले किती दिवस आम्हीच ठरवत होतो आम्हाला जायचं आहे, पण ते होत नव्हतं. तर मला असं मन म्हणजे सकाळपासून वाटत होतं की बाबा मला भेटायला आले आहेत. आणि या भावनांना खूप आपल्याला खूप पुढचे अजून आयुष्य खूप सुखकर करतात.
Paduka दर्शन घ्यायचं, मग तू तुळजाभवानीला जायचं असं ठरवतो आपण. पण हे एकाच ठिकाणी इतक्या सगळ्यांचं दर्शन होणं हे खरंच भाग्यवंताचं. आणि आपण मला तर देवासमोर गेल्यावर काही मागावं लागत नाही. मला फक्त एवढंच म्हणा, आप्तस्वकीयांना आनंदी ठेव, सुखी ठेव, एवढंच म्हणावं असं वाटतं. आणि त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणूनच सगळं होतं असं मला नेहमी वाटत असतं. आणि आज आपण इथे बघतो, इथे किती शिस्तबद्ध सगळं चालू आहे. कोणीही एकमेकांना धक्के मारत नाही आहेत, काही नाही, इतकं शिस्तबद्ध सगळं चाललेलं आहे. हे सगळं त्यांचंच तर आहे. आणि ते सकारात्मकता घेऊन आपण वर्षभर आता पुढे काम करू शकू नक्कीच.
त्यामुळे ही दिव्यत्वाची प्रचिती घेऊन आता सुकन्या मॅम सुद्धा आता पुढे जाणार आहेत. कॅमेरामॅन विकी कदमसह मी श्वेता भालेकर परब, Saam T V news, Navi Mumbai.